या निवडणुकीकडे बघत असताना ज्यावेळी मी आपल्याला kailash mhatre यांच्यासारख्या एका अनुभवी अशा आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतदान करा म्हणतो, ज्यावेळी आमच्या नगरसेवकांना मतदान करा म्हणतो, त्यावेळी आम्हाला खुर्च्या तोडण्याकरता नगर परिषद नको आहे, केवळ आपला झेंडा लावण्याकरता नगर परिषद नको आहे, तर आम्हाला या शहरातल्या शेवटच्या माणसाच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता, त्याच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता आम्हाला या ठिकाणी ही नगरपालिका आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आज बंधू भगिनींनो, आपण पाहू शकता इतक्या वेगानं पालघर नगरपालिकेचा भाग वाढतोय. कदाचित पुढच्या काळामध्ये ज्या काही या ठिकाणी वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तयार होत आहेत त्या बघितल्यानंतर या नगरपालिकेचं लवकरच महानगरपालिकेत देखील काही वर्षांनी आपल्याला रूपांतर करावं लागेल. इतक्या वेगानं हे काम वाढत आहे. पण एकीकडे शहर वाढतच राहिलं आणि त्याला काहीच सोयी दिल्या नाहीत तर कसं चालेल? आणि म्हणून या वाढत्या पालघरला सगळ्या सोयी झाल्या पाहिजेत. त्याची जी वाढ आहे ही वाढ ही सूज असू नये. अंगावर सूज आली तर अंग कसं दिसतं, ते चांगलं दिसत नाही. पण मसल झाला तर माणूस मजबूत वाटतो. तशी सूज असू नये, तर नियोजित अशा प्रकारचं, सुनियोजित अशा प्रकारचं पालघर तयार करायचं आहे.